नमस्कार, जय श्रीराम. आपण आज शिरसोली जाणार आहेत. आपल्यासोबत आपले जयेशदादा पण येत आहे आज. खूप अ, चांगल्या पद्धतीचं सहकार्य राहतं आम्हाला मित्रांनो जयेशदादाचं. चला मित्रांनो, आपण जाऊया शिरसोली.
चला मित्रांनो, भेटू आता शिरसोलीला. मित्रांनो, आपण आलो आता शिरसोलीला. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल किती अपडेट झालेले होते. आज त्याच्या पुढे दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू बघत राहा. हो का? मित्रांनो, हे मशीनचे रॅक आहेत. मित्रांनो, तुम्हाला मी श्रीलक्ष्मी बँड बांबरुड यांची गाडी दाखवतो. तर आपल्याला त्या गाडीजवळ जावं लागेल. इथून तीन चार किलोमीटर लांब लावलेली ती गाडी. तर जाऊ आपण, तुम्हाला दाखवतो मी. आले आपण आता श्रीलक्ष्मी बँड बांबरुड यांच्या गाडीजवळ. बघू शकता तुम्ही, ही गाडी आहे. तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला आता. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, भारत बेंजवर ठेवला आहे स्टीलचं जे साठा होता आपला तो जुन्या गाडीचा. यांनी पण बारा चौदा घेतलेली आहे मित्रांनो. साहेब यांची जी गाडी ना बारा चौदा, ती पण तीच यांनी घेतलेली आहे सेम. बघू शकता तुम्ही बारा चौदाची branding, Bharat Benz, Shri Lakshmi band. ही साईड डॅमेज झाली होती मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, श्री लक्ष्मी बँड बांबरुड.
मित्रांनो, आपल्याला लवकरच श्रीलक्ष्मी बँड बांबरुडची गाडी वाजताना दिसेल गणपतीमध्ये. त्यांनी न्यू भारत बेंज घेतलेली आहे आणि त्याच्यावर स्टील ठेवलेलं आहे त्यांचं जे जुन्या गाडीचं होतं. आता थोड्या वेळाने ही गाडी आपल्या अरविंद काकांच्या वर्कशॉपला येणार आहे आणि तिथे गाडीचं थोडं मॉडिफिकेशन होणार आहे. जे काही खराब झालेल्या वस्तू ते काढून नवीन लावणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा व्लॉग आपला, तुम्हाला पुढे दाखवेल मी काय काय कसा कसा बदल होतो गाडीमध्ये. आणि अजून दुसऱ्या पण गाड्या आहेत, राधेकृष्ण बँडचा पण अपडेट देतो तुम्हाला आणि ह्या गाडीची पण अपडेट देतो आणि साई बँडची पण अपडेट देईल आणि अजून येणाऱ्या गाड्यांची पण अपडेट तुम्हाला मिळत राहील. तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा मित्रांनो.
अरे फोन उमजू देता नाही हो बँडवाल्यांले. फोन चालू असेल.
अरे यार काय जड आहे रे कवर रे.
नंतर.
पूर्ण गाडी रिकामी करून ठेवली मित्रांनो. तर काम झाल्यावर पूर्ण गाडी एकदम नवीन स्टार्ट होईल, नवीन सेटअप वगैरे चालू होऊन जाईल त्यांचा नवीन परत. मित्रांनो, आता एका टावरचं थोडंसं नॉर्मल काम बाकी आहे. ते काम झालं की मग पाईप उभं करणार आहे आणि पाईप उभं केल्यानंतर हे स्टील ठेवणार आहे त्याच्यावर. तर ते पण तुम्हाला दाखवतो, बघत राहा. मित्रांनो, श्री लक्ष्मी अँड बांबरुडचा एक स्पेशल ब्लॉग बनवून टाकेल मी तुम्हाला, कारण की तिथं अजून म्हणजे भरपूर मॉडिफिकेशन काम बाकी आहे. जुनी गाडीचं पेक्षा ही नवीन गाडी थोडी जास्त लांब आहे ना, तर तिला अजून मॉडिफाय करावं लागेल स्टील जे मागचे त्याला. तर त्याचा एक स्पेशल ब्लॉग बनवून तुम्हाला दाखवेल मी. ते या ब्लॉगमध्ये नाही दाखवता, याच्या पुढचा जो ब्लॉग येईल त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण त्याचं काम दाखवेल कसं आहे काय आहे. आता आपण ती गाडी बघून आलो तिकडनं आणि ती गाडी आता चार वाजेपर्यंत इथे येणार आहे अरुण काकांच्या वर्कशॉपला. तर इथे आल्यावर काय काय होतं काय काय नाही ते तुम्हाला दाखवेल मी. तुम्ही कंटिन्यू बघत राहा आपले ब्लॉग.
मित्रांनो, काल आपलं हे एकच रॅक होतं तयार झालेलं, अजून दोन रॅक तयार झालेले. हे एक आहे आणि हे एक इकडे. टोटल तीस ते बत्तीस मशीन असणार आहेत मित्रांनो. जंगल आपले अविनाश भाऊ कलर मारताय. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, काका कलर मारताय आपल्या शार्पीचे जे हुक बनवलेले आहेत त्यांना. टोटल पन्नास हुक आहेत मित्रांनो, म्हणजे पन्नास शार्पी लागू शकता. पण आता माहित नाही काका किती लावता गाडीला. काकांचं काम चालू आहे मित्रांनो. माप घेण्यासाठी शार्पी आणलेले आहे गाडीमध्ये टाकून, पाहू शकता तुम्ही. त्याच्यावरती लावलेलं गोल आहे ना मित्रांनो स्टीलचं, त्याला लावायची ती शार्पी, त्याच्यासाठी आणलेले आहेत. बघा आमचे जय दादा एका हातात दोन घेऊन जात आहे. मित्रांनो, आता जस्ट इकडनं एक बँड गेला आहे, बँडची गाडी गेली आहे, मसावचीच आहे ती पण, रेम बँड म्हणून आहे, न्यू रेम बँड म्हणून. तर त्यांच्या गाडीला काहीतरी प्रॉब्लेम आला इथे पुढे जैन कंपनीजवळ, तर आपल्याला जायचं त्यांना बघायला काय प्रॉब्लेम झाला आहे ते. मोहन काकांना कॉल आला होता, त्यांचा प्रॉब्लेम झाला आहे असं. तर आता काका आपल्याला घेऊन जाणार तिथे बघायला काय प्रॉब्लेम आहे काय नाही, तर दाखवतो तुम्हाला पुढे. प्रॉब्लेम आला आहे काहीतरी, तर मोहन काकांनी आपण वर्कशॉपवरून इकडे आलेलो आहे सर्वजण. काय झालं आहे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देऊ त्यांना. मित्रांनो, ही गाडी तुम्हाला आता दाखवली मी, तर या गाडीला काहीतरी प्रॉब्लेम आला आहे. तर मोहन काकांनी आपण आलोय गाडी बघायला काय झालं आहे. तर ही गाडी पण मसावतचीच आहे, रहीम बँड म्हसावद, त्यांनी घेतली आता ही गाडी. तर पाहू शकता तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही गाडी बघू शकता, ही आताच काही वेळापूर्वी जळगावला जात होती. म्हसावदचीच गाडी ही. तर त्या गाडीला काही प्रॉब्लेम आल्यामुळे ती गाडी रस्त्यात बंद पडली ते जैन इरिगेशन कंपनीजवळ. तर त्यांनी मोहन काकांना कॉल केला, तर मोहन काका तर मोहन काका लगेच त्यांच्या मदतीसाठी तिकडनं इकडे आले. काय प्रॉब्लेम झाला काय नाही ते बघते आता मोहन काका, काही असेल तर मग लगेच करू जागेवर. तुम्ही बघत राहा पुढे कंटिन्यू ब्लॉगमध्ये.
मोठा तार आहे, ती चांगला मजबूत मग.
तर मित्रांनो, गाडीला धक्का द्यावा लागला, तर गाडी चालू झालेली आहे आता. तर मित्रांनो, या गाडीचं काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. ती गाडी आता रिटर्न तिथून घरी न्यायची आहे, तर त्यांनी घेऊन जातील. आता आपण परत वर्कशॉपला जायचं आहे. तर निघालोय मित्रांनो आपण आता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता श्रीलक्ष्मी बँड बांबरुड यांची गाडी इकडे आणलेली आता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही गाडी मागे श्रीलक्ष्मी बँड बांबरुड यांची इकडे आणली ते आता वर्कशॉपला. मित्रांनो, गोपीदादा पण आलेले आपल्या मासाचे, ते पण खूप मोठे बँड लवर आहे. ते साई बँड बघायला आलेले आहे, किती काम पूर्ण झालंय. आपल्या साई बँड चाळीचा मागचा टप आहे ना, आपला वरचा टप आहे ना, त्याचं काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी ते पत्रेवरती कसे ठेवताय ते.
सव्वा महिना चालू आहे. आला बघा, आला रे. हा.
ठोकली गेली गाडी,
तू गेले कस काय?
जुनी गाडी.
युट्यूबवर टाकायचा बरोबर.
हम्म मडगाड फिटिंग चालू मित्रांनो. साहेब बँड मासाच्या गाडीचे मागचे मडगाड मशीनचे रॅक फिट करताय मित्रांनो काका. आणि वरती पत्रा पण लावलाय त्याला, पावसाळ्याचं पाणी लागू नये म्हणून, कारण की आपली गाडी ओपन राहणार आहे, फक्त मशीन झाकलेलं आहेत. इथे वर मिडच्या कॅबिनेट असणार आहे, त्याच्यामुळे वरती पत्रा आहे. या इथे मशीन आहेत, वरती पत्रा आहे पाणी लागू नये म्हणून. फिट केली मित्रांनो, म्हणजे पाऊसचं पाणी लागेल म्हणून झाकून ठेवलेली आहे. ओपन जेव्हा होईल तेव्हा परत दाखवेल तुम्हाला. उद्या यांचं स्टील उभं करणार आहे राधेकृष्ण बँड यांचं. आज एकदम फिनिशिंग करून घेता येते. आणि.